ओल्या नारळाच्या करंज्या करताना बऱ्याचदा बाहेरील आवरण मऊ पडतं किंवा आतलं सारणाला पाणी सुटलं जातं आणि आपल्या करंज्या खुसखुशीत तयार होत नाहीत. अशा छान खुसखुशीत करंज्या बनवण्याची सोपी पद्धत आणि अचूक प्रमाण आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लवकरच गौरी गणपतीचं आगमन होणार आहे आणि त्याआधी रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमाही आहे. तर या नारळी पौर्णिमेला किंवा गौरी गणपतीला अशा खुसखुशीत ओल्या नारळाच्या करंज्या ह्या झाल्याच पाहिजेत. नमस्कार, मी सारिका आणि स्वागत आहे तुमचं Sarika's Evinceमध्ये. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबरही नक्की शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि थोडंसं तूप टाकून त्याच्यामध्ये मी दोन वाटी किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. हे खोबरं मी मिक्सरलाच किसून घेतलेलं आहे आणि त्याच प्रमाणात एक वाटी दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी मी इथे गूळ वापरलेला आहे. गूळ किसून घेतलेला आहे. आता ह्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे गूळ आपल्याला. गूळ छान मेल्ट होईपर्यंत आपण हे मिश्रण परतून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटातच हा गूळ व्यवस्थित मेल्ट होईल आणि गूळ आणि खोबरे एकजीव होतील. तुम्ही बघू शकता तीन चार मिनिटानंतर गूळ छान व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. चार ते पाच मिनिटं व्यवस्थित परतल्यानंतर आपण इथे एक चमचा भरून खसखस टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खसखस कमी जास्त करू शकता. आणि त्याचनंतर एक एक चमचा आपण इथे वेलचीची पूड टाकणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा जायफळही तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता या ठिकाणी गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, त्याचा पाण्याचा अंश थोडाही दिसत नाही आहे. तर आता आपलं हे मिश्रण तयार आहे. ओलसरपणा अजिबात नसायला पाहिजे आणि हा असं कोरडा झालेला आहे गूळ आणि खोबरं. करंजीमध्ये भरण्यासाठीचं सारण तयार आहे. आता आपण हे थंड करायला ठेवूया आणि त्यानंतर मी एका बाउलमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी मी इथे एकदम झिरो साईजचा बारीक रवा घेतलेला आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तोपर्यंत मी इथे दोन चमचे तूप एका पॅनमध्ये घेतलेलं आहे आणि त्याला आपण व्यवस्थित गरम करून घेणार आहोत. मोहनासाठीचं तूप छान कडकडीत गरम करायचं आहे आणि असे बबल्स यायला पाहिजे त्याच्यात. आता आपण हे एका चमच्याने मिक्स करून घेऊया कारण हे खूप गरम आहे. थोडंसं थंड झालं की मी इथे हाताने व्यवस्थित हे तूप सर्व पिठाला चोळून घेणार आहे. हे पीठ छानपैकी चोळून घ्यायचं आहे. असं दोन हात लावून व्यवस्थित चोळ त्याला चोळून घ्यायचं. सगळ्या पिठाला हा मोहन लागलं पाहिजे आणि याची अशी मूठ वळत असेल तर आपलं मोहन छान लागलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ छान घट्टसर मळून घेणार आहोत.
थोडं थोडं लागेल तसं पाणी आपण याच्यात टाकून पीठ घट्टसर मळून घेणार आहोत. जास्ती पाणी एकदम टाकायचं नाही, नाहीतर मग आपलं पीठ पातळ होऊ शकतं. तर अगदी थोडं थोडं पाणी घेत आपण हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पीठ घट्टच मळून घ्यायचं आहे. चपातीच्या कणकेपेक्षा जास्त घट्ट पीठ आपल्याला इथे करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ इथे तयार आहे. आता आपण एक तासासाठी हे पीठ झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण इथे साठ्याची तयारी करूया. मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे मी इथे तूप घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरही घेऊ शकता. तर छान असं फेटून फेटून आपण त्याला फ्लफी बनवणार आहोत. हा साठा आपल्याला थोडासा पातळसरच करायचा आहे. जर चमच्यातून पीठ खाली पडेल इतपत ते पातळ करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला जर थोडंसं तूप अजून लागलं तर तुम्ही त्यात टाकू शकता. तांदूळाच्या प्रकारानुसार तूप थोडं कमी जास्त होतं. तर साठा तयार आहे. आता आपण पुढची तयारी करूया. एक तासानंतर आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण त्याला थोडंसं मऊ करून घेऊया. पोळपाटावर ठेवून मी हाताने अशा पद्धतीने त्याला मळून घेते आहे, ज्यामुळे ते असं मऊ होईल. आता आपण याला तोडून बघूया. तुम्ही बघू शकता अशी जाळी जाळी आलेली आहे. तर ते आपण पीठ घट्ट मळल्यामुळे ते जाळी दिसते. पीठ जर पातळ झालं तर अशी जाळी दिसणार नाही. आता या पिठाचे आपण चार भाग करून घेऊया. एक छोटा भाग आहे तो मी या चार भागामध्येच थोडा थोडा घालणार आहे. या पिठातले दोन भाग मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये तुम्हाला जाळी दिसत असेल तर अजून आपल्याला लेयर्स बनवायचे आहेत. तोपर्यंत आपलं पीठ हे छान मळलं गेलेलं आहे. आता मी इथे चार उंडे केलेले आहेत, त्यातला एक उंडा घेऊन मी छान चपाती लाटून घेते. याची चपाती आपण खूप पातळही नाही आणि खूप जाडसरही नाही, मीडियम साईजची चपाती आपण बनवणार आहोत. इथे आता पहिली चपाती मी लाटून घेतलेली आहे. त्याची जाडी तुम्ही बघू शकता, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. अशा ही चारही चपात्या मी आता इथे लाटून घेतलेल्या आहेत. आता त्यातली एक चपाती आपण पोळपाटावर ठेवणार आहोत आणि त्याला हा साठा लावून घेणार आहोत. साठा व्यवस्थित सगळं सर्व बाजूनी पसरायचा आहे. हाताने किंवा तुम्ही ब्रशने कसाही पसरू शकता. मी इथे हाताने व्यवस्थित पसरून घेते आहे. आता मी ही दुसरी चपाती टाकून घेतलेली आहे, त्यालाही व्यवस्थित साठा लावून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावरती ही तिसरी चपाती आपण टाकून घेऊया आणि त्यालाही व्यवस्थित साठा लावून घेऊया. त्यानंतर आता ही चौथी चपाती आहे, ती व्यवस्थित पसरून घ्यायची आहे सर्व बाजूनी, कुठेही घडी पडली नाही पाहिजे. हाताने व्यवस्थित पसरून घ्यायची आहे आणि मग साठा लावायचा आहे. आता आपल्याला या चारही चपात्याचा टाईट रोल तयार करायचा आहे. हाताने अशा प्रकारे दाबत दाबत रोल टाईट बांधायचा आहे. मध्ये थोडाही गॅप नाही पडला पाहिजे, हवा नाही गेली पाहिजे. तर व्यवस्थित असा गोल आपण लांबवून घेऊया. जेवढा लांबेल तेवढा हाताने त्याला लांबवून घ्यायचं आहे. हाताने ओढत अशा पद्धतीने मी लांबवून घेते आहे.
तर हा रोल मी बऱ्यापैकी लांबून घेतलेला आहे. आता आपण याच्या लाट्या करणार आहोत. तर त्याआधी कडेचा जो पोकळ भाग असतो तो दोन्ही साईडचा काढून घ्यायचा आहे आणि एक एक इंच तुम्हाला जेवढी कमी जास्त साईजची लाटी पाहिजे तेवढी लाटी तुम्ही सुरीने कापू शकता. एकसारख्या सेम साईजच्या लाट्या पाहिजे असतील तर एक पहिली लाटी जी कापलेली आहे ती ठेवून आपण त्या साईजच्या लाट्या परत कापून घेऊ शकतो. तर इथे मी सर्व लाट्या कापून घेतलेल्या आहेत. मी दोन लाट्या तुम्हाला दाखवते, खूप छान लेयर्स आलेले आहेत यांना. आता यातली एक लाटी घेऊन आपण पोळपाटावर ठेवायची आहे आणि हाताच्या खालच्या साईडच्या बाजूने अशा पद्धतीने दाबून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने आता आपण ही लाटी लाटून घेणार आहोत. खूप दाबून लाटायचे नाहीये, हलक्या हाताने आपण हे लाटून घेणार आहोत आणि लाट्यांची साईज ही आपण मीडियम ठेवणार आहोत. तर इथे एक लाटी माझी झालेली आहे लाटून, तुम्ही बघू शकता याच्यावरती लेयर्स दिसत आहेत. आता आपण दुसरी लाटी लाटून घेणार आहोत. तर पहिल्या पद्धतीनेच मी त्याला प्रेस केलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकून मी हे लाटून घेते आहे. अशाच पद्धतीने मी इथे थोड्याशा लाट्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आपलं सारण इथे थंड झालेलं आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण करंजी बनवायला घेऊया. तर एक लाटी मी अशी पोळपाटावर घेतलेली आहे आणि सोबत थोडंसं पाणी पण घेतलेलं आहे करंजीला चिटकवण्यासाठी. तर इथे मी दोन चमचे सारण घेतलेलं आहे. याच्यामध्ये सारण व्यवस्थित घालायचं आहे, त्यामुळे आपली करंजी छान फुगलेली दिसते. आणि कडेने अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे आणि सारणमध्ये ढकलून त्या कडा आपण चिटकवून घेणार आहोत करंजीच्या. तर हाताने व्यवस्थित प्रेस करत कडा चिटकून घ्यायच्या आहेत आणि फोर्कने अशा पद्धतीने त्याला डिझाईन करायचं आहे. यामुळे आपल्या करंज्याही व्यवस्थित चिटकल्या जातील, तेलात फुटणार नाहीत. आता दुसऱ्या पद्धतीने म्हणजे मी इथे हा साचा वापरलेला आहे. तुमच्याकडे साचा असेल तर तुम्ही साच्यामध्येही अशा प्रकारे करंज्या बांधून घेऊ शकता. सारण व्यवस्थित घालायचं आहे आणि साचा साच्यात करंज्या करतानाही पाणी लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकमेकांवर ठेवून मग ते फोल्ड करायचं आहे आणि प्रेस करत करत जे राहिलेलं जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. साच्यात करंजी करताना करंज्या हे एका सेम आकाराच्या होतात, तर आपण हाताने जे करतो तो त्या थोड्या लहान मोठ्या होतात, पण साच्यामध्ये सर्व एक सारख्या होतात. आता साच्यामध्ये करंजी करताना अशी कर करंजीच्या काटा आहेत ना त्या दोन्ही फोल्डच्या मध्ये अडकल्या जातात. तर आपण अशा पद्धतीने थोडंसं पुढं घेऊन करंजीला मग त्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे इकडून आपली करंजी फाटणार नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान करंज्या अशा डिझाईन आलेली आहे करंज्यांना.
तर बाजूला मी तेल गरम करत ठेवलेलं होतं आणि आपल्या करंज्याही तयार आहेत. मी काही करंज्या हाताने केलेल्या आहेत आणि काही करंज्या ह्या साच्याने केलेल्या आहेत. तर तेल गरम झाले की नाही हे बघण्यासाठी आपण एक छोटासा गो-, कणकेचा गोळा त्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर व्यवस्थित गोळावरती येत आहे म्हणजे तेल गर छान व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता एक एक करंजी आपण याच्यामध्ये हलक्या हाताने सोडून देऊया. करंज्या तळायला टाकल्यानंतर लगेचच त्याला हलवायचं नाही आहे. थोड्याशा करंज्या सेट झाल्या, त्या थोड्या कडक झाल्या की मग आपण त्याला पलटून घेणार आहोत. सुरुवातीला व्यवस्थित तेल तापल्यानंतर मी गॅसची फ्लेम ही स्लो केलेली होती आणि स्लो फ्लेमवरतीच आपल्याला अशा खरपूस करंज्या तळून घ्यायच्या आहेत. करंजी तळताना त्याच्यातील बुडबुडे जेव्हा कमी होतील तेव्हा आपली करंजी व्यवस्थित छान खरपूस अशी तळली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे करंजीला. आता आपण या करंज्या काढून घेऊया आणि आता दुसऱ्या तळायला टाकणार आहे मी इथे. एका वेळेस दोन ते तीन, तुमच्या जशी कढई जशी लहान मोठी असेल त्याप्रमाणे तुम्ही करंज्या तळून घ्या. जास्तही करंज्या टाकून तळून घेऊ नका, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि करंज्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत. इथे मी तीन तीन करंज्या तळून घेते आहे. गॅसची फ्लेम ही स्लोवरती ठेवूनच छान खरपूस करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता करंज्यांवरती लेअर किती स्पष्ट दिसत आहेत आणि खरपूस त्यांना छान कलर आल्यानंतर तर त्या अजूनच छान दिसतात. तर तुम्ही बघू शकता मी थोडासा ब्राउनिश कलर आल्यानंतर ह्या करंज्या काढून घेतलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने सर्व करंज्या मी तळून घेते आहे. तुम्हाला जर ही रेसि करंज्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि रक्षाबंधन आणि गौरी गणपतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.